नमो बुद्धाय, जय भीम. मी सतीश कुमार साळुंखे, प्रवक्ता, रिपब्लिकन सेना, मुंबई प्रदेश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने रिपब्लिकन सेनेच्या वतीने सर्व जनतेस फार फार शुभेच्छा देत आहे. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी, बहुजन पंचायत समितीचे सभापती, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंतर्देशी स्मारकाचे प्रणेते आनंदराजे आंबेडकर यांच्या वतीनेही तमाम जनतेला, भारतवासियांना जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. बंधूंनो, जे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती उत्सव कमिट्या आहेत, कारण आता या भारत सरकारापासून प्रत्येक ग्रामपंचायत, प्रत्येक तालुका, जिल्हा सरकारी दप्तर आहे, तिथे बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फार मोठ्या डौलाने होणार आहे. जयंतीचे वेगवेगळे कार्यक्रम होणार आहेत आणि त्यानिमित्ताने आंबेडकरवाद्यांना एक आवाहन करत आहोत की जयंतीच्या स्टेजवर जास्तीत जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्धांच्या समतेचे, सामाजिक न्यायाचे जे विचार आहेत त्याचं प्रबोधन, त्याचा प्रसार, त्याचा प्रचार व्हावा म्हणून आंबेडकरी चळवळीचे जे कलावंत आहेत, जे गायक आहेत, कवी आहेत, त्यांचे प्रोग्राम जास्तीत जास्त आपल्या जयंती उत्सवामध्ये त्यांचे जास्तीत जास्त कार्यक्रम राबवाल हे एक आवाहन करतो. आणि ह्या जयंतीनिमित्ताने जे बाबासाहेबांच्या विचाराला अपेक्षित नसलेल्या ज्या काही जे कार्यक्रम आहेत ते जास्तीत जास्त भावनेच्या आहारी न जाता टाळावं, हे मी आनंदराजजी आंबेडकर यांच्या वतीने, रिपब्लिकन सेनेच्या वतीने आपलं आवाहन करतो. सर्वांनी जयंती आनंदाने, हर्षाने करा. जयंतीमध्ये कुठेही गालबोट लागायला देऊ नका, कारण सध्या या देशामध्ये प्रत्येक विचारांना गालबोट लावणाऱ्या प्रवृत्त्या या देशामध्ये वावरत आहेत. त्यांना कुठेतरी संधी देऊ नका, कारण बाबासाहेब आंबेडकर हे या देशाचे आहेत, आपले आहेत, सर्वांचे आहेत. सर्वांनी जयंतीचा आनंद घ्या. नमो बुद्धाय, जय भीम.